अवकाळी पाऊस, अतिवृष्टी किंवा पुरामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईच्या रकमेमध्ये कपात करण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या राज्य सरकारनं घेतलाय. आता तीन ऐवजी दोन हेक्टर पर्यंतच्याच नुकसानीसाठी सरकारकडून शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे. सरकारच्या या निर्णयावर शेतकऱ्यांकडून टीकेची झोड उठलेली आहे. हे फडणवीस सरकार नसून फसणवीस सरकार असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी केली आहे.
नैसर्गिक आपत्तीमध्ये शेती पिकांचं नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत अनुदान देण्याची घोषणा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना जी आर काढून त्यांनी केली होती. त्यानंतर दोन वर्षे त्या तीन हेक्टर मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांना अनुदान मिळालं. मात्र यावर्षी आता झालेल्या अवकाळी आणि या अतिवृष्टी पावसामुळं शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीचे फक्त दोन हेक्टरपर्यंतच अनुदान मिळणार असा शासन निर्णय काल शासनाच्या राज्य शासनाच्या वतीने काल निर्गमित करण्यात आलेला आहे. या फसवणीस सरकारचं हे मोठं शेतकरी विरोधी षडयंत्र आहे. या अगोदर शेतकऱ्यांना कर्जमाफी करू अशी आश्वासन देऊन सुद्धा त्या आश्वासनाहून शब्द फिरवणारं हे सरकार लाडक्या बहिणींनाही एकवीसशे रुपये म प्रति महिना देण्या देण्याचं आश्वासन देणारं हे सरकार आणि आता परत शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानापासून तीन हेक्टरच्या दोन हेक्टरपर्यंतच अनुदान देणारं हे सरकार म्हणजे फसवणूक सरकार आहे. हे फडणवीस सरकार नसून हे फसवणूक सरकार आहे.